जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत हिंदकेसरी देशमुख पट्टा एकसष्ट फाट्याच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते बैल दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता, बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंदकेसरी मथुरसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. अ, सोनगावकरांचा त्रिशूळसुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि इथं सगळे भेटले आहेत बघा आपल्याला. नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज त्रिशूळचं?
नमस्ते. केलंय त्रिसूचं सिकंदर बरे. उद्या दादा.
सिकंदर कुठलं? उदयदादांचा सिकंदर. वा, सुंदर असं नियोजन केलं आहे.
हम्म.
काय चाललंय मग?
काय निवांत.
ओ, कधी निघाला होता?
सकाळी निघालो की
किती वाजता?
साडेचार.
साडेचार वाजता निघाला होता. बरं, चला, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंदकेसरी शिरसवडीकरांची रायफलसुद्धा मैदानामध्ये दाखल झाली, त्याच जागेवरती पुन्हा बांधण्यात आले. अ, नमस्ते, काय सांगाल आज कसं काय नियोजन?
आज आहे नियोजन बरोबर.
बरं बरं बरं, कोणाबरोबर दिसेल?
चिक्या.
चिक्या, कारुंडेकरांच्या चिक्याबरोबर ती मित्रांनो शिरसोडीकरांची रायफल दिसणार आहे. अतिशय सुंदर पायरा करण्यात आला मागच्या वेळेसच्या याच मैदानातील हिंदकेसरी बैलपोळाचा एक नंबरचा मानकरी. काय सांगाल चिक्याच्या विषयी?
काय अं, गाडी पळती ती पहिली पळवली गाडी.
बरं, पहिली अ, तुम्ही इच्छा व्यक्त केली की लगेच दोन पे दोनदा पैरे झाले हा दादा.
झालं हो.
बरं बरं, चला शुभेच्छा. आणि फौजी तुम्ही पण आलाय, तुमचं पण तुम्हाला पण शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, अ, महाराष्ट्राचा लाडका सासवडकरांचा बादलसुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. ए, मित्रांनो, काय चाललंय रे? बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज? चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एक हजार एक अर्जुन पण आलाय. काय चाललंय दादा, कसं काय अर्जुनचं नियोजन आहे आज?
घरचीच गाडी.
कोणाबरोबर पाळणार आहे?
शंकर.
मित्रांनो, शंकर आणि अर्जुन, मला वाटतं बाहींचा आहे ना अर्जुन? हा मित्रांनो, बाहींचा अर्जुन आहे आणि पलीकडचा शंकर लोणंदचाच आहे.
हा, बाईंचा. लोणंदचाच.
क- कुठला गट बघा तरी अंदाज?
नाही, अजून फिक्स नाही.
फिक्स नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हाच तो शंकर आहे जो अर्जुन बरोबर पाळणार आहे एक हजार एक. आपल्याला भेटलेला शुभम दादा. शुभम दादा नमस्ते, गुड मॉर्निंग.
नमस्ते, गुड मॉर्निंग.
काय म्हणताय, कसं काय आज?
आज एकदम ओकेमध्ये नियोजन आहे.
ओके, महाराष्ट्रातल्या लाखो प्रेक्षकांच्या मनातली जोडी पाळणार आहे आणि त्यामुळे खूप उत्सुकता आहे, खूप फॅन्स पण येऊन थांबलेले आहेत मथुरच्या इथं बघा. आणि काय सांगाल, अं, कसं काय नियोजन आहे, कुठल्या गटात पाळणार आहे काय?
अ, गटात सा सातव्या गटात पळणार आहे, कारण की सर्वांनाच उक्त उत्सुकता होती ही जोडी पळावी म्हणून आणि आज तोच योग जुळून आलेला आहे.
बरं बरं
अ, ती जोडी आज सर्वांच्या मनातली जोडी पळणार आहे आणि भरपूर दिवसामध्ये पळणार आहे. त्याच्यामुळे सर्व म्हणजे सर्वांना उत्सुकता लागली का के कधी आणि कितव्या गटामध्ये पळणार आहे.
हं. तर सात नंबरमध्ये पळणार आहे.
हो हो.
बरं, आणि अं, काय सांगाल अजून अं, साधारणतः अं, दादा किती वाजेपर्यंत येतील?
एक दादा पाच ते दहा मिनटामध्ये येतील, कारण की हो लवकरच, कारण की काय पहिल्याच लॉटमध्ये पळायचे, त्या हिशोबाने दादासुद्धा पहिल्या गडावरती जेजुरीला गेले होते दर्शनाला, तिकडनं निघालेत पाच वाजता निघाले.
मग लवकरच येणार दादा? हं. बरं, आणि अं, पहिल्याच लॉटमध्ये पळण्याचा निर्णय मला वाटतं अं, का कशामुळे ह्या वर्षी लवकर घेतला?
काय नाही, लवकर काय आज अर्जुनला पण आणलाय, त्याच्यामुळे जरा ही गाडी पहिले पळू आणि नंतर ती पळू.
बरं. अर्जुन आणि शंकर पाळणार आहे मित्रांनो, तो पण पाळणार आहे.
हो हो.
अजून त्याचं कसं काय नियोजन, कुठल्या गटात चालेल?
आहे त्याचं पण बघूया आता, आहे दोन तीन चिठ्ठ्या निघाल्या त्या त्यानुसार ही गाडी पळाल्यानंतर काय निवांतच होणार.
हां, त्याच्यानुसार नियोजन करा. निवांत सण आहे. बरं बरं बरं. आणि प्रेक्षक पण खूप येणार आहे आज बघायला.
हो शंभर टक्के, कारण की काय सर्वांनाच अपेक्षा होती म्हणजे ही जोडी पळावी, त्याच्यामुळे आज मथुर आणि सर्जे चाहते आणि जेवढे फॅन फॅमिली आहे तेवढे येणारच.
हां, आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाठीमागे दादा पण आलाय.
बोल.
नमस्कार.
नमस्ते दादा, काय योगा घ्या बाईट चालेल, तुम्ही पण आला.
हो बाईट का
हं, नाही अं, शुभम दादा तर बाईट देत होता, तुम्ही पण आला.
माती घेतली सकाळी सकाळी.
हम्म
काय झालं उद्घाटन मैदानाचं?
हम्म नाही आता होईल.
हा, तुम्ही कधी आले?
मी सकाळी लवकरच
सगळ्यात आधी तुम्हीच येता वाटतं.
<laughs> यावं लागतं लवकर, मुक्कामीच अं, केली होती त्यांनी सगळी सोय.
या.
दादा आलेले आहेत. दादांनी अं, बसा की.
बसू का?
<laughs> दादांनी अं, मथुरची भेट घेतलेली, दर्शन घेतले. दादा काय सांगाल आज अं, कपाळाला हे आहे, भंडारा आहे, कुठे गेले?
बघ गाडी. जेजुरीला गेलो होतो सकाळी.
जेजुरीला. वा. मित्रांनो, जेजुरीला गेले होते आज.
वाजताच गेलो होतो, पाच वाजताच गेलो होतो.
हं? पाच वाजता. दर्शन कसं झालं?
एकदम मस्त, फर्स्ट क्लास.
बरं, खंडेरायाच्या चरणी काय प्रार्थना केली?
काय प्रार्थना नेहमीसारखंच काय
बरं बरं. आणि हे जॉकेट बऱ्याच दिवसातनं घातलंय अं, आणि हे जॉकेट मला वाटतं खूप लकी आहे.
घालत असतो मी <laughs> वेगवेगळे. आवड आहे मला कपड्यांची, घालत राहतो.
बरं बरं. त्यामुळे आणि अं, विशेष म्हणजे आज अं, शुभमदादाने सांगितलं गट क्रमांक सातमध्ये लवकरच गाडी पळवण्याचा निर्णय घेतला आहे, तर काय सांगाल?
हो, आज सगळ्यांचे लाडगे स्वर्गीयवासी रणजित निंबाळकर सर यांच्या आठवणीसाठी आज मथुर, सर्जा आणि विठ्ठल नाना ही गाडी पळणार आहे म्हणून उत्सुकता होती अ, मला स्वतःला.
हं. हं. हं.
तसाच अ, सर्जाचे मालक शंभू असतील, दादा असतील, <clears throat> सगळ्यांनाच उत्सुकता होती आम्हाला.
हं. हं.
आमच्या जास्त उत्सुकता होती नानाला.
हं.
नाना <laughs> नाना बोलतो, माझे मी कोणतेच नंदी घेऊन नाही येत दादा, पिकअप भरून मी दोन तीन पिकअप भरून पोरं घेऊन आम्ही सगळे येणार आहेत तिथे मैदानाला पळायसाठी.
हं. बरं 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 खास या गाडीसाठी.
हां, खास या गाडीसाठी. म्हणजे स्वतःची नंदी पण पळवायची त्यांनी आज ठरवलं नाही.
हं. आणि खूप बाहेरच्या राज्यातनं सुद्धा प्रेक्षक आले बघायला. अं, कर्नाटकमधनं आले आहेत, त्यानंतर अं, केरळमधनं पण भरपूर आले आहेत. आम्हाला सकाळी भेटले सगळे, वेगवेगळी लँग्वेज आहे, त्यानंतर लक्षात आलं तर ते हे हिंदीमध्ये बोलले, तर आम्ही म्हणले खास ही गाडी बघायला आले. काय सांगाल त्याच्याविषयी?
काय आज अ, गाडीने गटपास केला तेवढा समाधानी आहे, कारण की जी फॅन फॅमिली कुटुंब आहे, अ, आज सगळ्यांच्या एकदम अ, आवडती जोडी आणि जी सरांनी दिलेला आशीर्वाद आणि प्रेम या जोडीवर ना, ती आठवण एकसष्ट फाट्याला आपण एक नंबर केला होता याच दिवसाला.
हं. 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 हं.
ना आज अ, तोच हिंदकेसरी मैदान, अ, त्याच मैदानामध्ये आज दोन्ही नंदी आणि विठ्ठल नाना एक सरांच्या आठवणीसाठी पळणार आहे.
पाळणार आहेत. दादा, अं, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.